जय सद्गुरू मित्रांनो, आपल्या Hari om motors मध्ये पुन्हा एकदा सरचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी चारशे सातची ई एक्स मॉडेल घेऊन आलेलो आहे. दोन हजार सतराचं व्हर्जन आहे. सुंदर अशा कंडिशन मध्ये गाडी. अशी चारशे सात भेटणं शक्य नाही सतराची. एकदम कडक कंडिशन मध्ये गाडी आहे. मेन म्हणजे मित्रांनो, कसं राहतं, गाड्यांचा वापर हा प्रत्येक क्षेत्रात केला जातो, पण हिचा वापर जो आहे तो कुरिअर एजन्सीवर चाललेली गाडी आहे. टप शटरमध्ये गाडी तुम्हाला भेटणार आहे. त्याच्यामुळे ह्या गाडीत एक टनाच्या वरती लोड सुद्धा व्हायलेला नाही. कडक अशा कंडिशन मध्ये गाडी. गाडीची फ्लोरिंग सुद्धा तुम्ही जेव्हा बघाल, आपण तुम्हाला फ्लोरिंग दाखवणारच आहोत, पण फ्लोरिंग पण बघाल तर फ्लोरिंग सुद्धा अनटच आहे. एकदम कडक कंडिशन मध्ये कंटेनर डब्यामध्ये गाडी आहे. बिस्किट असा कलर आहे तिचा. आता आपण गाडीची कॅबिन आणि त्यासोबत टायर बघू पहिले. गाडीची टायरची कंडिशन तुम्ही बघाल तर एकदम सुंदर आहे, कडक आहे टायर एकदम. नायलॉनचे टायर आहे, चांगल्या कंडिशन मध्ये आहे. चारशे सात एकची बॅजिंग आहे. तीस वर्षांचा विश्वास आहे चारशे सातचा. एकदम कडक चारशे सात आहे, आधीपासून नाव गाजलेलं आहे तो. गाडीच्या आतमधली तुम्ही इंटेरियर बघू शकता. नीट आणि क्लीन आहे एकदम, काहीच बोलायचं काम नाही. गाडी हाफ सेल्फ स्टार्ट आहे. तुम्हाला चालू पण करून दाखवतो. गाडीचा आवाज सुद्धा ऐकायला येईल तुम्हाला. एकदम कडक गाडी, रांगडी आवाज नाही का आपण म्हणतो तसा आवाज आहे. कडक कंडिशन आहे गाडीला. तुम्ही बघू शकता, हायटेक बॉडी आहे, कंटेनर डब्बा आहे, त्याचसोबत मागे टफ शटर आहे. हे तुम्ही वरतून काढून पण घेऊ शकता, पण त्यांचा वापर हा कुरिअर एजन्सीचा असल्यामुळे त्यांनी टफ शटर केलेला आहे. गाडीच्या आतमधली कंडिशन बघा एकदा. खाली फ्लोरिंगला प्लाय लावलेला आहे. एकदम क्लीन आणि कडक कंडिशन मध्ये गाडी. अशी गाडी भेटणं शक्यच नाही चारशे सात मध्ये, कारण की गाड्यांचा वापर खूप रफ झालेला राहतो. चारशे सात सिंगल टायर मध्ये आहे, पाटे मागं पुढं. सुंदर कंडिशन मध्ये गाडीचे डॉक्युमेंट्स पासिंग चालू, इन्शुरन्स चालू, गाडीवर लोन सुविधा देखील चांगल्या चांगली उपलब्ध होऊन जाणार. गाडीच्या किमतीसाठी तुम्ही दिलेला नंबर संपर्क साधा. मग नक्की एकदा येऊन Hari om motors ला भेट द्या. आपला पत्ता तुम्हाला माहितीच आहे. प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेला नाशिक पुण्यनगरीमध्ये पंचवटीमध्ये छत्रपती संभाजीनगर हायवेला इंदू लॉन्सच्या बाजूला आपला Hari om motors नावाने झाला. नक्की एकदा या, अवश्य एकदा Hari om motors ला भेट द्या व दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. त्याच्या आधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला क्लिक करा व नक्की एकदा अवश्य भेट द्या. धन्यवाद.